नमस्कार, एटी सेवन न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी राहुल सोनवणे, निफाड तालुका प्रतिनिधी. आज चांदोरी गावामध्ये नाशिक भुजबळ कॉलेज युनिव्हर्सिटीचे विद्यार्थी, शिक्षक या ठिकाणी येऊन गावातील श्रमदान व रक्तदान कॅम्प तसेच हेल्थ चेकअप व डोळ्याची तपासणी, गाव स्वच्छता अभियान, अंधश्रद्धा निर्मूलन अभियान अशा अनेक उपक्रमांनी गावामध्ये त्यांनी मार्गदर्शन प्रबोधन होईल अशा प्रकारचं काम या ठिकाणी त्यांनी केलं आहे. आणि पंचक्रोशीतील सर्व भागामधून कॉलेजचा विद्यार्थ्यांचा नावलौकिक व त्यांच्यावरती शुभेच्छा व आशीर्वादाचा वर्षाव पडत आहे आणि त्यांच्या अभिमानास्पद असं काम केल्याबद्दल सर्व लोकांकडनं समाधान व्यक्त करण्यात येत आहे. धन्यवाद. Eighty seven news Niphad. Like, subscribe करा. धन्यवाद. नमस्कार, आपल्या उपक्रमाबद्दल आम्हाला माहिती द्या.
नमस्कार, मी प्राध्यापक योगेश पाटणी व हे माझे सहकारी आहे. इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनिअरिंग व इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी यांच्या अ, संयुक्त विद्यमानाने आम्ही विशेष हिवाळी श्रमसंस्कार शिबिर चांदोरी येथे आयोजित केलेले आहे. हे अ, ह्या गावामध्ये आम्ही ह्या गावाची दुसऱ्यांदा या ठिकाणी निवड केलेली आहे. सात दिवसाचा हा कॅम्प असेल. इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनिअरिंगकडून पंच्याहत्तर मुलं व मुली और इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसीकडून पन्नास मुलं व मुली या ठिकाणी श्रमदानासाठी आलेले आहे. अ, येणाऱ्या सात दिवसामध्ये आम्ही या ठिकाणी गावामध्ये अ, जिथे कुठे अस्वच्छता असेल, अमरधाम असेल, खंडेराव महाराज मंदिर असेल, महादेव मंदिर असेल किंवा सभामंडप असेल, सोसायटीचा काही भाग असेल, या ठिकाणी आम्ही श्रमदान करून इथली स्वच्छता करणार आहोत. हा आमचा उपक्रमाचा एक भाग झाला. दुसरा भाग म्हणजे कालच इथे आम्ही अ, रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. मुलांनी या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला व या या माध्यमातून आम्ही जवळपास छत्तीस विद्यार्थ्यांनी या ठिकाणी, अ, त्यामध्ये काही प्राध्यापक होते अ, आणि काही विद्यार्थी होते, यांनी मिळून छत्तीस लोकांनी या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये आम्ही या ठिकाणी अ, थॅलेसिमिया हा एक दुर्धर आजार आहे. या आजारामध्ये अ, जो कोणी पेशंट असतो, रुग्ण असतो, त्याच्यामध्ये नैसर्गिकरित्या रक्त तयार नाही होत. तर हा आजार कसा होतो, त्या आजारापासून बचाव करण्यासाठी आपण काय काय उप काय काय गोष्टी केल्या पाहिजे, आपला आहार कसा असला पाहिजे, या संदर्भामध्ये आम्ही गावकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहोत. तसंच अ, गावकऱ्यांच्या बाबतीत अ, बोलायचं झालं आणि वि- आमचे जे स्वयंसेवक असतील त्यांचं आरोग्य चिकित्सा आम्ही करणार आहे. त्या ठिकाणी नेत्र तपासणी आम्ही करणार आहोत. सात दिवसामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रातील व्याख्याते असतील.
कॅम्पबद्दल एक विद्यार्थिनी म्हणून.
नमस्कार, मी अ, भुजबळ नॉलेज सिटीची एक विद्यार्थिनी. आम्ही बेसिकली इंजिनिअरिंग इन्स्टिट्यूट आणि फार्मसी इन्स्टिट्यूटमधून आलो आहे. आम्ही अ, चांदोरी गाव हे एन एस एस कॅम्पसाठी निवडला. हा आमचा दुसरा वर्ष आहे. तर अ, ह्यात आम्ही अ, जनसेवा तसेच अ, स्वच्छता अभियान राबवतो. एन एस एस कॅम्पमध्ये अ, आम्हाला वेगवेगळे सेशन घेतले जातात. त्याच्यामध्ये आपण समाजामध्ये कसं वागलं पाहिजे ते शिकवलं जातं. तसेच अ, काल पंधरा तारखेला, पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आम्ही ब्लड डोनेशन कॅम्प राबवला होता. आणि असेच अ, आम्हाला म्हणजे अभ्यासाबरोबर आपण समाजामध्ये कसं वागलं पाहिजे, समाजाचे कोणते कार्य निभवले पाहिजे, आम्हाला हे ह्या कॅम्पमध्ये शिकवत आहे. Thank you.
काय सांगशील या कॅम्पबद्दल?
मी मेट भुजबळ नॉलेज सिटीचा इंजिनिअरिंगचा स्टुडंट असून आम्ही एन एस एस कॅम्पसाठी चांदोरी या गावात अ, सात दिवसाचा कॅम्प आयोजित केला आहे. तर या कॅम्पसाठी आम्ही पंच्याहत्तर स्टुडंट आणि फार्मसीचे काही स्टुडंट आम्ही सर्व या सात दिवस श्रमदार श्रमदान करणार आहोत. तर यासाठी आम्हाला आमचे इन्स्टिट्यूटचे ट्रस्टी माननीय श्री ए, पंकज भुजबळ साहेब असतील, अ, म, कॉलेजचे प्रिन्सिपल वाणी सर असतील व इतर एच ओ डी व इतर शिक्षक व शिक्षित शिक्षक इतर कर्मचारी यांचे आमचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. तसे इ- इथे अ, यांचे सहकार्य व विद्यार्थ्यांनी श्रमदानासाठी हे मोलाचे योगदान दिले आहे. तसेच गावात स्वच्छता, रक्तदान शिबिर व इतर अ, उपक्रम आम्ही यामार्फत राबवत आहोत.
काय सांगशील या कॅम्पबद्दल?
अ, नमस्कार, मी प्रणव राऊत. आम्ही गेल्या तीन दिवसापासून चांदूर या गावात आलेलो आहे. एन एस एसचा स्पेशल विंटर कॅम्प आहे. आम्ही सगळे इथे स्वयंसेवक आहे. गेल्या सोमवारपासून आम्ही इथे आहे आणि रविवारपर्यंत आम्ही या गावाची सेवा करणार आहे. यामध्ये दोन तीन प्रकारचे नुक्कड नाटक आहे. त्याच्यामध्ये अनिमिया एक थीम आहे, त्यानंतर मोबाईलचे दुरुपयोग किंवा उपयोग ही एक थीम आहे. त्याच्यानंतर बरेच आमचे रोजचे एक्सपर्ट सेशन्स चालू आहे. गावात स्वच्छतेचंही काम चालू आहे.